नमस्कार मंडळी, श्री कृष्ण जयंती म्हणजेच गोकुळाष्टमी संपताच आपल्या मनात एकच उत्सुकता जागी होते, लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची. पुराणानुसार श्री गणेशाच्या अवतारांपैकी गणेश याचा जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थीला झाला. महादेव शिवशंकरांनी कैलास पर्वतावर याच दिवशी गणेशाचा जन्मोत्सव साजरा केला, असे दाखले प्राचीन ग्रंथात सापडतात. गणेशासंदर्भात अनेक पौराणिक कथा दिसून येतात. शिव आणि विष्णूंचे अवतार झाले, त्याचप्रमाणे गणेशाचेही अनेक अवतार झाले आहेत. प्रत्येक युगात वेगवेगळे अवतार घेणारे गणपती हे आदिदेव आहे. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाशक, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र आणि गजानन. प्रत्येक नावाच्या मागे एक अनोखी कथा आहे. मात्र प्रश्न असा आहे, घरगुती गणेश पूजनाची सुरुवात नेमकी कधीपासून झाली? याबाबत महाभारत काळाचा संदर्भ दिला जातो. चला जाणून घेऊया. प्रथम आपण बघू महाभारत लेखनाचा श्री गणेशा, महर्षी व्यास, वेदांचे विभाजन करणारे गूढ ज्ञानाचे सागर. त्यांच्या मनात ठरलं होतं, महाभारत ही महाकथा लिहून ठेवायची. पण इतक्या विस्तृत ग्रंथाचे लेखन करायला त्यांना एका अशा लेखकाची गरज होती जो वेगाने आणि अचूक लिहू शकेल. त्यांनी आपल्या बुद्धीचे अधिपती विघ्नहर्ता श्री गणेशांना विनंती केली, हे गणपती बाप्पा, आपण माझ्या महाकाव्याचे लेखक व्हा. गणपती म्हणाले, ठीक आहे व्यासमुनी, पण एक अट आहे. तुम्ही वाक्य एकदा म्हणाल तर मी ते न थांबता लिहीन. जर तुम्ही थांबलात किंवा मी लिहिणं थांबलं तर काम थांबेल. व्यासांनी स्मितहास्य करत उत्तर दिलं, माझी पण एक अट आहे गणपते, मी जे वाक्य बोलेन त्याचा अर्थ तुम्हाला पूर्णपणे उमगला तेव्हाच पुढे लिहा, अर्थ न उमजला तर थांबा. गणपती मान्य झाले आणि सुरू झाला महाभारत लेखनाचा श्री गणेशा. व्यास मुनी जाणून बुजून काही वाक्य अत्यंत गुंतागुंतीची रचत, ज्यांचा अर्थ समजण्यासाठी गणपतींना थोडा वेळ घ्यावा लागे. अशावेळी व्यास मुनी पुढील श्लोक मनात रचून ठेवत. असं करत करत ही महाकथा तब्बल 3 वर्षात पूर्ण झाली असं म्हटलं जातं. ही गोष्ट केवळ एक आख्यायिका नाही, तर ती संयम, समजून घेण्याची वृत्ती आणि कार्यातील निष्ठा शिकवते. गणपती म्हणजे केवळ विघ्नहर्ता नाही, तर प्रत्येक गोष्टीचा अर्थ समजून घेणारा, विचारपूर्वक निर्णय घेणारा देव. आपण दरवर्षी गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणतो, पूजा करतो, विसर्जन करतो. पण या परंपरेमागे एक सुंदर, प्राचीन आणि विस्मरणात गेलेली कथा आहे. आता आपण जाणून घेऊ महाभारत, गणेश आणि पार्थिव गणपतीचा खरा संबंध. महाभारत कथा पूर्ण होण्यात मोठा कालावधी लोटला. कित्येक दिवस एकाच ठिकाणी बसल्यामुळे गणपतीचे शरीर आखडून गेले.
गणपतीच्या शरीरातील उष्णताही वाढायला लागली. त्या वाढत्या उष्णतेला थंड करण्यासाठी त्यांच्या सर्वांगावर मातीचा लेप लावण्यात आला. दिवसागणिक तो लेप जाड होत गेला आणि त्याला टणकपणा येऊन त्याने गणरायाच्या मूर्तीचा आकार घेतला. महाभारताची कथा लिहून पूर्ण झाल्यानंतर ही माती गणेशाच्या अंगावरून झटकून वाहत्या पाण्यात विसर्जित करण्यात आली. तेव्हापासून महाभारताचा लेखक म्हणून गणपतीचा सन्मान करण्यासाठी मातीची मूर्ती घडवून पूजन करण्याची परंपरा सुरू झाली, जी आज पार्थिव गणपती पूजन म्हणून आपण साजरी करतो. अशी एक कथा सांगितली जाते. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग तीन वेगवेगळ्या अवतारात त्यांनी जगाला दिशा दिली. आता आपण जाणून घेऊया महाभारतकालीन गणपतींचे हे अद्भुत रूप. तीन युगांतील गणपतींचे अवतार. पहिला अवतार सत्ययुग महोत्कट विनायक अवतार. गणपती कश्यप ऋषी आणि अदिती यांच्या पुत्ररूपाने अवतरले. महोत्कट बलवान, अतुलनीय तेजस्वी विनायकाचा अवतार धारण केला. या युगात गणपतीने देवतांतक आणि नरांतक नावाच्या राक्षसांचा वध करून धर्माची स्थापना केली व अधर्माचा नाश केला. दुसरा अवतार त्रेतायुग. त्रेतायुगात गणपती मोरावर आरूढ होऊन प्रगट झाले. त्रेतायुग हा अवतार युद्धकौशल्य, सौंदर्य आणि संरक्षणाचे प्रतीक मानला जातो. तिसरा अवतार द्वापरयुग. द्वापरयुगात गणपती उंदीर वाहनावर प्रगट झाले. या अवताराचे विशेष कार्य महाभारताची लेखन प्रक्रिया. व्यास मुनींच्या सांगण्यावरून गणपतींनी हे महाकाव्य लिहिले. त्यामुळे त्यांना पौराणिक पत्रकार किंवा देवलेखकही म्हणतात. गणपतींचे प्रत्येक युगातील रूप एक संदेश देते: शक्ती, संरक्षण आणि ज्ञान. आज आपण बाप्पाची पूजा करताना फक्त मोदक अर्पण न करता त्यांच्या या तीन गुणांचंही स्मरण करावं. शक्तीने संकटांचा सामना करावा, संरक्षणाने आपल्या कुटुंबाला आधार द्यावा आणि ज्ञानाने जीवन उजळवावं. आता आपण बघू घरगुती गणेश पूजेला भव्य उत्सवाचे रूप देण्यामागे कोण होते आणि हा उत्सव आज आपण ज्या आनंदाने साजरा करतो त्याची सुरुवात कशी झाली होती. सवाई माधवराव यांनी घरगुती गणेश पूजेला भव्य स्वरूप दिले. हा उत्सव शनिवारवाड्यातील गणेश महालात भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून दशमीपर्यंत साजरा केला जाऊ लागला. दरबारातील इतर मानकऱ्यांनी या कल्पनेचे स्वागत केले. शनिवारवाड्यातून फुला पानांनी सजवलेल्या पालखीतून गणेश मूर्तीची मिरवणूक काढली जाऊ लागली. शनिवारवाड्याजवळ उत्तरेच्या दिशेला असणाऱ्या नदी प्रवाहात मूर्तीचे विसर्जन करण्यात येऊ लागले. सुरुवातीला 1.5 दिवस, 5 दिवस, 10 दिवस असा उत्सव होता. आजच्या काळातही ही वाटचाल सुरू असल्याचे दिसून येते. लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव देशभरात प्रसिद्ध केला.
या उत्सवामुळे समाजात एकत्रित होण्याची भावना, देशप्रेम आणि सांस्कृतिक जागरूकता वाढली. आजही आपण साजरा करतो तोच उत्सव, त्याच आनंदाने आणि श्रद्धेने. फुलांनी सजवलेली मूर्ती, घरातील आनंद आणि प्रत्येकाच्या अंतःकरणात बाप्पाची उपस्थिती हीच खरी परंपरा आहे. गणपती बाप्पा फक्त घरात नाही, आपल्या मनात, आपल्या कर्मात, आपल्या जीवनात राहो अशी प्रार्थना करा. आणि विसर्जन करताना फक्त पाणी किंवा माती नव्हे, तर आपले वाईट विचार, अहंकार आणि अडथळेही सोडा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.